आयुर्वेद गाथा वैद्य अनुभवामृत. नमस्कार, मी Dr. Isha. बदाम आणि त्याचे आरोग्यदायी गुणधर्म. बदाम हे पौष्टिक असतात असे सगळ्यांना माहीत असते, परंतु त्याचा नक्की उपयोग कसा करावा, कुणी करावा, तसेच कुठल्या व्यक्तींनी ह्याचे सेवन करू नये हे थोडक्यात बघूयात. मधुमेही रुग्णांना अशक्तपणा येणे, थकल्यासारखे वाटणे अशी तक्रार नंतर नंतर कायम होऊ लागते. अशा वेळी भिजवलेल्या 5 बदामांची पेज मधुमेही लोकांनी घेतल्यास त्यांचा अशक्तपणा साखरेचे प्रमाण न वाढता घालवते. भिजवून साल काढलेले 2 बदाम, 4 बेदाणे, 2 कंकोळाचे दाणे, 1 चमचा खडीसाखर लोण्यासह खाल्ल्यास लहान मुलांची बुद्धी वाढते आणि हट्टीपणा कमी होतो. रोज रात्री 2 बदाम दुधात भिजवून सकाळी उपाशी पोटी सालासकट खावे. याने व्हिटॅमिन B12 वाढण्यास फायदा होतो. रोज सकाळी 2 बदाम आणि लोणी एकत्र खाणे हे गर्भिणी म्हणजेच गरोदर स्त्रियांनी केल्यास गर्भाचे पोषण उत्तम होऊन बाळाची बुद्धी स्मृती वाढ होण्यास मदत होते. अंगावर बिब्बा उठल्यास बदाम उगाळून लेप लावावा. अजीर्ण, अपचन, स्थूल व्यक्ती, वारंवार शौच होणाऱ्या व्यक्तींनी बदाम अजिबात खाऊ नये. इतरांसाठी बदाम वातशामक, बुद्धिवर्धक, वृक्क, फुफ्फुस आणि मस्तिष्काला बल देणारा आणि वजन वाढवणारा आहे.